करते हैं और हमेशा जो है वो संविधान को ठेस पहुंचाते हैं, हमेशा उनकी बातों से संविधान को ठेस पहुंचाते हैं। तो अब क्या एज देख के या जेंडर देख के प्रधानमंत्री चुना जाएगा क्या? तो फिर कल को वो बोलेंगे कि स्किन कलर से प्रधानमंत्री चुना जाएगा, तो उनको क्या, उनको रिस्पेक्ट नहीं है लोकतंत्र की। कल भी उन्होंने वहां पे एक कॉमेडी शो KIA, अगर आप देखें कोई उनमें कोई गरिमा नहीं है। कल वहां जाके वो कह रहे थे कि हम जो है हम शिव जी की बारात हैं और ये जो है चक्रव्यूह है। तो आप, मुझे तो लगता है कि उनका टेस्ट होना चाहिए, क्या वो किसी ड्रग का कंजम्पशन करते हैं। वो जिस हालत में वो पार्लियामेंट में पहुंचकर जिस तरह की वो बदहवास बातें करते हैं, मैं निश्चय ही एक मैं नई सांसद हूं, लेकिन मैं कल देखकर एकदम मैं शॉक्ड हो गई कि इस तरह की कि ये जो ये कंपटीशन है ये शिव जी की बारात और चक्रव्यूह में है। ये बात से आपको नहीं लगता कि किसी इंसान का जो है वो ड्रग टेस्ट होना चाहिए जो इस तरह की बात करता है? मुझे तो लगता है होना चाहिए। या वो शराब के नशे में या वो ड्रग्स के नशे में जो है वो संसद में पहुंचते हैं, ये एक अच्छी बात नहीं है।
सर, ओबीसी की बात, जनगणना की बात बहुत की जाती है। माननीय सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है। जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है।
और मैं चाहता था कि बजट में जाति जनगणना की बात उठे, जो पूरा देश चाहता है। 90% हिंदुस्तान जाति, 95% जाति जनगणना चाहता है। कौन चाहते हैं? दलित चाहते हैं, आदिवासी चाहते हैं, पिछड़ा वर्ग चाहता है, गरीब जनरल कास्ट के लोग चाहते हैं, माइनॉरिटी चाहते हैं, सब चाहते हैं, क्योंकि सब लोगों को यह पता लगाना है कि हमारी भागीदारी कितनी है, हमारी हिस्सेदारी कितनी है।
भारतीय जनता पक्षाचे anurag thakur यांनी काल rahul gandhi यांना त्यांची जात विचारली. आज kangana ranaut ह्या rahul gandhi ड्रग्ज घेतात असं म्हणत आहेत. विरोधी पक्षनेत्याची ताकद काय असते सध्या हे सभागृहाला दिसून येत आहे आणि म्हणूनच जर विरोधकांकडे तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नसेल तर विरोधक तुम्हाला कुठल्या तरी दुसऱ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. तेच चित्र सध्या भारताच्या संसदेमध्ये दिसत आहे. मागच्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये विरोधी पक्षच नव्हता. 2014च्या निवडणुकीनंतर आणि 2019च्या निवडणुकीनंतर या दोन्ही निवडणुकीमध्ये काँग्रेसला 10% बहुमत नसल्यामुळे किंवा त्यांच्या 10% सीट देखील निवडून न आल्यामुळे त्यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद सरकारने दिलं नाही. खरं तर याचा निर्णय 1952मध्ये झाला होता. ज्यावेळेस विरोधकांकडे 10% उमेदवार निवडून आलेले नसतील त्यावेळेस त्यांना विरोधी पक्षनेता पद देता येणार नाही असा निर्णय तत्कालीन लोकसभेचे सभापती अध्यक्ष माळवणकर यांनी दिलेला होता आणि तोच निर्णय आजही चालू आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतोय की 2014च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडे 10% उमेदवार निवडून आलेले नव्हते. 2019च्या निवडणुकीमध्येही काँग्रेसकडे 10% उमेदवार निवडून आलेले नव्हते आणि त्याच्यामुळे संसदेच्या सभागृहामध्ये आपल्याला विरोधी पक्ष नसलेला पाहायला मिळाला. विरोधी पक्ष नेता नसल्यामुळे लोकशाहीचे काय हाल होतात हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एका रात्रीमध्ये कोणतेही निर्णय घेतले जाऊ शकतात. अर्थातच आपण बघितलं की डिमॉनिटायझेशन झालं, नोटबंदी झाली, तो निर्णय देखील एका व्यक्तीने घेतलेला होता, तो निर्णय काही सभागृहामध्ये झालेला नव्हता. ज्यावेळेस विरोधी पक्ष नेता नसतो किंवा विरोधी पक्ष संसदेमध्ये नसतो त्यावेळेस अशा प्रकारचे निर्णय हे तात्काळ घेतले जातात. परंतु ज्यावेळेस विरोधी पक्ष असतो त्यावेळेस मात्र अशा प्रकारचे निर्णय घेता येत नाहीत आणि म्हणूनच आज विरोधी पक्षाची ताकद आपल्याला सभागृहामध्ये पाहायला मिळते आहे. सभागृहामध्ये राहुल गांधींना विरोधी पक्ष नेता म्हणून निवडलं गेलेलं आहे आणि rahul gandhi पूर्ण ताकदीनिशी या सरकारसोबत लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कदाचित लोकांना असंही वाटत असेल की सभागृहाचा वेळ वाया जातो आहे, narendra modi घेत आहेत ते निर्णय योग्य घेत आहेत, परंतु विरोधी पक्ष नेता असणं तितकंच गरजेचं असतं जितकं की लोकशाहीमध्ये एखाद्या देशाला पंतप्रधान असणं. म्हणजे पंतप्रधान पदाच्या बरोबरीचाच विरोधी पक्ष नेता असतो असं म्हणायला देखील हरकत नाही. ज्यावेळेस इंग्लंडमध्ये लोकशाही अस्तित्वात आली त्यावेळेस इंग्लंडसमोर देखील हा प्रश्न होता की लोकशाही शासनव्यवस्था चालवत असताना आपण कुठे चुकतो आहे हे आपल्याला कोण सांगेल, आणि म्हणून तिथे शॅडो कॅबिनेट आणली गेली आणि शॅडो कॅबिनेटच्या नेत्याला असं सांगितलं गेलं की तू आमच्यावरती टीका करायची आहे, आम्ही जे काही राज्यकारभार करतो आहे आमच्या राज्यकारभारामध्ये ज्या काही चुका होतील त्या चुका तू आम्हाला सांगायच्या आहेत, तू आमच्यावरती टीका करायची आहे आणि यासाठी आम्ही तुला एक चांगला पगार देणार आहोत. इतकंच नाही तर तुला एक मोठं ऑफिस असेल, तुझ्या हाताखाली काही माणसं कामाला देखील असतील आणि तुझं काम एवढंच असेल की आम्ही जे काही निर्णय घेतो आहे त्या निर्णयावरती तू टीका करायची आहे. त्याच्यातून काय होईल तर आम्हाला आमच्या चुका लक्षात येतील. आणि म्हणूनच विरोधी पक्षनेत्याचं काम असतं की सरकार नेमकं कुठे चुकतं आहे हे सांगणं आणि जनतेला नेमकं काय हवं आहे आणि सरकार काय निर्णय घेत आहे. याच अनुषंगाने rahul gandhi अर्थसंकल्पावरच्या भाषणावर बोलत असताना म्हणाले होते की देशातली 90% जनता, याच्यामध्ये SC, ST, OBC, minority या सगळ्यांनाच या देशामध्ये जातनिहाय जनगणना होणं आवश्यक वाटतं, गरजेचं वाटतं आणि तशी मागणी देखील लोकांची आहे. ही जातनिहाय जनगणना आम्ही का करत आहोत याचं देखील कारण देत असताना rahul gandhi म्हणाले होते की ही जातनिहाय जनगणना याच्यासाठी करायची आहे की इथं जे काही शोषित वंचित समूह आहे तिथल्या ज्या जातींसोबत सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, ज्या जाती एज्युकेशनली बॅकवर्ड आहेत, एज्युकेशनली ज्यांच्यासोबत डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, अशा सर्व जातींचं आयडेंटिफिकेशन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला जातनिहाय जनगणना करावी लागेल. आणि मग याच्यातून असं लक्षात येईल की जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी, आणि म्हणूनच ही जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बिहारने जातनिहाय जनगणना केली आणि तिथं देखील असं लक्षात आलं की कोणत्या जातीचं प्रतिनिधित्वच नाही आहे, तर मग त्यांच्यासाठी काही विशेष योजना आपल्याला आखता येऊ शकतात का, या अनुषंगाने जातीनिहाय जनगणना गरजेची असते. परंतु anurag thakur यांनी याला उत्तर देत असताना असं म्हटलं की जिनकी जाती पता नहीं है वो गणना की बात करते हैं. अर्थातच rahul gandhi यांच्या जातीचा पत्ता नाही आणि त्यांना जातीनिहाय जनगणना कशासाठी हवी आहे असा प्रश्न त्यांचा होता. परंतु rahul gandhi यांची जात माहीत करून घेण्यासाठी हा rahul gandhi प्रयत्न करत नव्हते, तर या देशामध्ये जे काही जात समूह आहेत ज्यांच्यासोबत सोशल डिस्क्रिमिनेशन झालेलं आहे, जे एज्युकेशनली बॅकवर्ड आहेत, ज्यांचं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये नाही आहे, अशा लोकांना प्रतिनिधित्व देण्यासाठी, तशा लोकांना न्याय देण्यासाठी ही जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे असं म्हटलं गेलं. परंतु याच्या पुढे जाऊन भारतीय जनता पक्षाला जातीनिहाय जनगणना करायची नाही आहे, कारण इथला 85% समूह जर त्याचे आयडेंटिफिकेशन झालं तर भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या 3.5% लोकांचं सरकार या देशामध्ये येणं शक्य नाही आहे आणि म्हणूनच त्यांना जातीनिहाय जनगणना नको आहे, कारण त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी बाहेर येऊ शकतात. rahul gandhi जे काही भाषण सभागृहामध्ये करत आहेत, या सभागृहामधल्या भाषणाला सध्या भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीकडे उत्तर नाही आहे आणि म्हणूनच वाटेल त्या लोकांना पुढे करून वाटेल ते बरळण्याची संधी सध्या सभागृहामध्ये मिळत आहे. kangana ranaut यांनी देखील काल बोलत असताना असं म्हटलं की rahul gandhi जे काही बोलत आहेत, ज्या पद्धतीनं बोलत आहेत, यावरून आपल्याला ते ड्रग्ज घेत आहेत का हे तपासावं लागणार आहे. म्हणजे एक संसद सदस्य दुसऱ्या संसद सदस्याला ड्रग्ज घेतो आहे असं म्हणतो आहे आणि सभागृह शांत आहे, पंतप्रधान शांत आहेत, देशाचे गृहमंत्री शांत आहेत. एखाद्या व्यक्तीची इतकी प्रचंड मोठी बदनामी होत असताना देखील सभागृह शांत आहे. खरं तर ही बाब म्हणजे काय आहे, तर ही बाब म्हणजे विरोधी पक्षांची ताकद वाढलेली आहे ही निदर्शनास आणून देणारी बाब आहे. आणि म्हणूनच विरोधी पक्षनेता नेमका काय असतो आणि विरोधी पक्षनेत्याची ताकद काय असते हे सध्या rahul gandhi दाखवून देत आहेत. काल त्यांची जात विचारली गेली, आज ते ड्रग्ज घेत आहेत म्हणत आहेत. उद्या त्यांना हे लोक rahul gandhi हे वेडे आहेत, त्यांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये जमा करा असं देखील म्हणू शकतील. इतकं हे लोक म्हणजे सैरभैर झालेले आहेत की समोर एखादा वाघ यावा आणि वाघ समोर आल्यानंतर वाघाने एक डरकाळी द्यावी आणि सगळं गावच पळत सुटावं, अशा प्रकारची परिस्थिती सध्या देशामध्ये निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. सभागृहामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे काही सदस्य आहेत ते सदस्य अशा सदस्यांना पुढं करत आहेत ज्या सदस्यांना स्वतःचा मेंदूच नाही किंवा ते काय बोलतायत याला कुठलेही सायंटिफिक आधार नसतो, अशा लोकांना पुढं केलं जात आहे आणि विरोधी पक्षाला बदनाम करण्याचं आणि त्यांची शक्ती कमी करण्याचं काम यांच्याकडे सोपवलेलं आहे. परंतु rahul gandhi एवढ्या ताकदीने लढत आहेत. खरं तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या शक्तिशाली लोकांसोबत rahul gandhi विरोधी पक्षनेता म्हणून लढत आहेत. राहुल गांधींना त्यांची जात विचारतील, त्यांना ड्रग्ज घेतायत म्हणतील, त्यांना वेडं म्हणतील, त्यांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये जमा करा म्हणतील, सगळं काही होईल, परंतु विरोधी पक्षाने ठाम राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊनच rahul gandhi सध्या लढत आहेत. आपल्याला rahul gandhi यांच्या या भूमिकेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आणि राहुल गांधीवरती जे लोक टीका करत आहेत, anurag thakur असतील, kangana ranaut असतील किंवा पंतप्रधान narendra modi असतील, त्यांच्या टीकेबद्दल देखील आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.